नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया ठरलं तर मग. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली व अर्जुन दोघेही बर्थडे सेलिब्रेशन करून घरी येत असतात व ते दोघेही कारगाडीमधून उतरतात व गार्डनमध्ये येताच सायलीला आधीचं सर्व आठवू लागतं. म्हणजे तिच्या लहानपणाचं तिला आठवू लागतं. जे काही घडलं होतं ते तिच्या कानामध्ये सर्व आवाज गुंजू लागतं. ती कुठे खेळली होती, काय केले होते, सर्व त्याला आठवू लागतं. ती तसं करत ज्या ज्या जागेवर तिला जे दिसू लागतं ती त्या त्या जागी जाती. अर्जुन म्हणू लागतो, सायली काय झालं आहे तुम्हासनी आणि असे का करत आहात? आपण आत जाऊ, घरामध्ये जाऊ. पण सायली नाही, धावत असते इकडं तिकडं. तिला जे काही आठवल ते त्या जागी जात असतं व त्या लहान मुलांचा आवाज तिच्या कानामध्ये गुंजत असते. ते कान पकडते व जोरजोराने रडू लागते व ओरडू लागते. अर्जुन म्हणतो, अहो सायली काय झालं आहे तुम्हासनी? आता सायली बेशुद्ध होते व खाली पडते. अर्जुन तिला सांभाळतो. तेवढ्यात घरचे सर्व लोक येतात व विचारू लागतात, सायलीला काय झालं, असं का पडली बरं ही? अर्जुन सांगू लागतो, मलाही माहीत नाही काय झालं. अर्जुनची मम्मी अर्जुनला बोलते, बरं तू सायलीला उचल आणि आतमध्ये ने. अर्जुन सायलीला उचलतो व तो घरामध्ये घेऊन तेथे झोपवतो. इकडे अश्विन सायलीला चेक करत असतो व पाहत असतो काय झालं आहे ते. अर्जुन म्हणू लागतो, काय झालं आहे हिला, काय झालं आहे? अश्विन म्हणू लागतो, मी पाहत आहे काय झालं आहे आणि तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका, काहीही झालेलं नाही. थोडा BP वाढला आहे एवढंच कारण आहे, बाकी काहीही नाही. अर्जुनचे वडील म्हणू लागतात, अर्जुन अश्विनचं काम तो करतोय ना, तो करू दे, मग आपण पाहू काय करायचं. अर्जुन म्हणू लागतो, नाही आपण हिला आत्ता लगेच हॉस्पिटलला नेऊ मग. अश्विन म्हणतो, अरे मला दादा चेक तरी करू दे, काय झाले पाहू तरी दे. आणि इतकं सिरियस होण्यासारखं काहीही नाही आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, काहीही होणार नाही वहिनीला. पुढे आपण पाहतो चैतन्याला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण तो साक्षीला भेटलेलं प्रियाने पाहिलेले असते व तो अर्जुनला सांगल असं त्याला भीती वाटत असतं. आणि जर प्रियाने अर्जुनला सांगितलं तर फार अवघड व्हायचं, म्हणून तो भीत असतो व तो साक्षीला फोन करतो व तिला म्हणू लागतो, साक्षी मी तुझ्या ऑफिसमध्ये आलो होतो हे प्रियाने पाहिले आहे. आता जर अर्जुनला त्यानं सांगितलं तर खूप अवघड व्हायचं. साक्षी म्हणते, अरे डोंट वरी, काहीही काळजी करू नकोस, मी पाहून येईल, प्रियाला मी बोलू का? चैतन्य म्हणतो, नको नको, तू काहीही बोलू नकोस.
साक्षी सांगू लागते, अरे मी तिला फक्त एवढंच सांगन की चैतन्य इथे केसबद्दल आला होता आणि आमच्यामध्ये असं काहीही नाही आहे, मी एवढंच बोलेन. चैतन्य म्हणतो, बरं बरं ठीक आहे, मग सांग काहीतरी. साक्षी अण्णाला व प्रियाला ते सांगू लागते, चैतन्याचा फोन आला होता आणि असे असे तो बोलत होता. पुढे आपण पाहतो सायली अजून बेशुद्ध असते, अजून तिला शुद्धीवर आलेली नसते. इकडे अर्जुन खूप टेन्शन घेत असतो व म्हणत असतो, आता काय करायचं, हॉस्पिटलला जायचं का? अश्विन म्हणू लागतो, दादा काहीही होणार नाही, तू टेन्शन नको घेऊस, थोडंसं बेशुद्ध आहे ती, तिला शुद्धीवर येईल, तू काळजी नको करूस. तेवढ्यात ती शुद्धीवर येते. ते पाहून सर्व लोक खूप हॅप्पी होतात व तिला विचारू लागतात, सायली काय झालं आहे बरं, तू आधी उठून बस आणि काय झालं होतं ते सांग. अर्जुन म्हणतो, सायली काय झालं होतं, आपण येत होतो आणि अचानक तुम्ही बेशुद्ध झालात, कशामुळे, काय झालं? सायली म्हणते, मलाही काहीही माहीत नाही, या दिवशी मला असा त्रास होतोच आणि प्रत्येक वर्षी मला हा असा त्रास होतो, म्हणून मधुभाऊजी ह्या दिवशी माझी खूप केअर करायचे. सर्व लोक विचारतात, ह्या दिवशी म्हणजे आजचा दिवस काय आहे? सायली सांगू लागते, मी त्यांना सापडलेला आजचा दिवस आहे व ते माझे बड्डे म्हणून सेलिब्रेशन आजच करतात व त्यासाठी मी तिकडे गेले होते आश्रमला व बड्डे सेलिब्रेशन करून येत होते तेव्हा असं झालं आणि हा त्रास मला दरवर्षी होतच असतो. इकडे अस्मिता म्हणत असते, हा काय आता नवीन नाटक? तिचे वडील म्हणू लागतात, तू शांत राहा, काहीही बोलू नकोस. अर्जुनची आई म्हणते, तू मग सांगितलेलं नाहीस आज तुझा बड्डे आहे, आपण सेलिब्रेशन केलं असतं, खूप मोठ्याने केलं असतं आणि काहीही सांगितलेलं नाहीस, असे का बरं केलंस? व सर्व लोक अर्जुनला विचारू लागतात, अर्जुन तुला तरी माहीत होतं, तू तरी का नाही सांगितलंस? अश्विन म्हणू लागतो, दादा तुला हा बड्डे आजचा स्पेशल करायचा होता म्हणून तू वहिनींना बाहेर घेऊन गेला होतास, बरोबर ना? अर्जुन इकडे काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो व तो विषय वळवतो व म्हणू लागतो, असे सायलीने सांगितले होते की कोणाला सांगायचं नाही आणि तिला पहिला बड्डे आश्रममध्येच करायचा होता, त्याच्यामुळे आम्ही तिकडे गेलो होतो व नंतरून आम्ही तुम्हासनी सर्वांना सांगणारच होतो, पण हे सर्व असं झालं. घरचे सर्व म्हणतात, बरं बरं ठीक आहे, पण तू केव्हा सांगणार होतास? आणि आता पहा किती वेळ झाले आहे. बरं ते जाऊ दे, आता आमासनी गिल्टी फील होत आहे आणि सायलीचा बड्डे आमासनी करावाच लागल, त्याच्यामुळे आम्ही सर्व तयारी करेल, असे म्हणून अर्जुनची आई बड्डे सेलिब्रेशनच्या तयारीसाठी लागतात. इकडे सायली अर्जुनला म्हणत असते, काय काय सांगितलं तुम्ही? अर्जुन बोलू लागतो, मग काहीतरी सांगावंच लागल, असे कसे मग? इथे हा आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.